विश्रांतीनंतर सखी सह्याद्रीमध्ये मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करते. मंडळी, आता आपण उत्तुंग भरारी या आपल्या कार्यक्रमाअंतर्गत दोन सख्यांना भेटतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय, त्यांची कहाणी जाणून घेतोय. आता आपण एक एवी बघणार आहोत. ही पण कहाणी अशीच असामान्य कर्तृत्व असणाऱ्या एका महिलेची. ज्योतिताई देशमुख अकोला जिल्ह्यातल्या या ताई आहेत आणि या ताईंचं एकूणच कर्तृत्व बघितल्यानंतर आपणही अवाक होऊ शकतो, कारण कर्जबाजारीपणामुळे पती, दीर, सासरा यांनी आत्महत्या केली आणि नंतर त्या खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि त्यांनी संपूर्ण परिवाराचं संगोपन केलं. काय आहे कहाणी? किसान दिवसाच्या निमित्ताने आपण ही कहाणी जाणून घेणार आहोत. तेव्हा बघा ज्योतिताई देशमुख यांची ही एवी.
कुटुंबातील सर्व कर्त्या पुरुषांनी आत्महत्या केल्यावरही शेतीला समृद्ध करणाऱ्या शेतीतील नवदुर्गा ज्योतिताई देशमुख. ही गोष्ट आहे अकोला जिल्ह्यातील कट्यार ह्या छोट्याशा गावातील ज्योती संतोष देशमुख यांची. कर्जबाजारीपणामुळे सहा वर्षात पती, दीर आणि सासऱ्याने आत्महत्या केली. सारं आयुष्य उद्ध्वस्त झालेल्या एका सामान्य महिलेने गेल्या दहा वर्षात आपल्या घरासह शेतीचा नेटाने सांभाळ करीत प्रगतिशील महिला शेतकरी असा पल्ला गाठला. संकट आणि दुःख पचवत नियतीवर मात करीत आज ही महिला प्रत्येकासाठी प्रेरणा ठरली आहे.
दोन हजार चारमध्ये दीर वारले, दोन हजार सातमध्ये माझ्या घरचे वारले आणि तेव्हापासून त्याच्या आधी मी शेती काही कधी केलेली नव्हती. शेतात जायचं काही कामच नाही पडलं होतं शेती करायचं मी. आणि तेव्हा ठरवलं की बा शेती करायची, ती कुठं काय काम करायचं तर दुसरीकडे जाऊन काही काम करण्यापेक्षा आपण शेतातच काम करावं असं माझा मी ठरवलं. आणि सगळ्यांनी मला म्हटलं त्यावेळी की बा तू शेती शेती करशील तर तू कधी शेती केली नाही, मग तू कशी काय शेती करशील. काही गावातले लोक होते ते म्हणत होते तू शेती कशी, तुम्ही शेती कशी करसाल, तिथं तुम्ही पाहिली नाही, कधी गेले नाही शेतात, तुम्हाला कसं काय येणार आहे, तुम्हाला बी माहीत नाही, तुम्हाला शेतात काय आणतात करतात काहीच माहिती नाही, तुम्ही शेती कशी करणार आहे. तर त्यावेळेस मग मी असं ठरवलं, म्हटलं माझ्या नातेवाईकांनी म्हटलं त्यावेळेस मी ठरवलं की बा मी पहिल्यांदा करून पाहिल, जेव्हा जर मला जमलं तर मी करील, नाही तर मी लावून ठोक्यानं लावून देईन आणि विकणार नाही, असा माझा पहिलाच निर्णय होता की शेती विकायची नाही म्हणून.
ज्योतिताईंचा शेती करण्याचा निर्णय अनेक आव्हानांनी भरलेला होता. मात्र हा खाचखळग्यांचा प्रवास त्यांनी जिद्दीने सुरू ठेवला. सुरुवातीला बियाणे, पीक पद्धत, खतं, बाजार, कीटकनाशक याविषयी काहीच ज्ञान नव्हते. परंतु शिकण्याची जिद्द असल्याने ज्योतिताईंनी हळूहळू शेतीतील बारकावे आणि यशाचे अनेक मूलमंत्र आत्मसात केले.
आमच्या शेतापासून त्यावेळेस पाणी नव्हतं गावात, नदीहून पाणी आणायला लागे. एखाद्या जर आपण पाणी आणण्यासाठी हंडा दिला.
हे हंडा आण, मजूर सांगितला तो हंडा घेऊन जाय तर चार वाजता वावरात ते पाणी घेऊन. तर पूर्ण दिवस आमचा त्या हंडा आणण्यात किंवा काही घरी राहिलं सुतळी आणायची म्हटलं, दामन आणायला जायचं, सुतळी राहिली घरी की तो तो पूर्ण गाव दिवस हिंडून दुपारचा घेऊन ये की हे आणलं बाई, द्या मजुरी झाली आमची. मग मी विचार केला हे तर पूर्ण दिवस जाते, आपल्याला आपल्याला यायला वेळ होते. मग मी गाडी घेतली प्लेझर, माझ्या भावाची होती. मी म्हटलं मला जुनीच घ्यायची, तर नाही तो म्हणे बा जुनी पडून जाईन, तू नवीन घे माझी. ते नवीन प्लेझर घेतली मी. मी ते आणल्यानंतर माझ्या भावाने मला सांगितलं, तू रविवार होता त्या सुट्टीचा दिवस, तू आज जर शिकली तर हे गाडी तुला, तू शिकली नाही तर हे गाडी मी परत नेईन. मग मग मी त्या दिवशी पूर्ण रविवारी दिवसभर ते गाडी शिकली आणि त्या दिवशी मी गाडी चालवून चालवली. ती गाडी ठेवली मग त्यांनी. मग त्या गाडीने मी शेतात पाणी बी खत काही राहिलं थोडंफार तर ते आणायचे त्याच्यानं, आणि रोज सकाळी त्याच गाडीनं सकाळी जाऊन शेतात चक्कर मारणं, थांबणं शेतात त्या गाडीनं करायचे.
बैलगाडी हाकण्यापासून ट्रॅक्टर चालवण्यापर्यंत शेतीतील प्रत्येक काम ज्योतिताई सहज करतात. शेतीतील कामासाठी स्वतःचा ट्रॅक्टर चालवत जेव्हा ज्योतिताई शेतात जातात तेव्हा गावातील सर्व गावकरी त्यांच्या संघर्षाला सलाम करतात.
प्रत्येकानं जर म्हटलं मी शेती करत नाही तर मग ते शेती करील कोण? शेती केलं तर धान्य हे पिकवील कोण? जेव्हा मी करत होती तेव्हा मला बऱ्याचशा ज्या म्हाताऱ्या बाया होत्या ते म्हणे बाई तू एक असं करून राहिली म्हणे की लोक पंगत देतात पण तू चार लोकांना कामही देऊन राहिली तुझ्या शेतात.
शेतीतील योगदानाबद्दल अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने ज्योतिताईंचा यशस्वी शेतकरी म्हणून गौरव केला. या व्यतिरिक्त राज्यस्तरावरही त्यांना अनेक सन्मान मिळाले असून त्यांच्या घरातील भिंती आज प्रमाणपत्र आणि पुरस्कारामुळे बोलक्या झाल्या आहेत. नवतंत्रज्ञानाची जोड देऊन अमेरिकेत शेती कशी केली जाते याचं ज्ञान आत्मसात करून आता विदेशातील शेतीचे प्रयोग आपल्याही शेतात करण्यासाठी त्या प्रयत्नशील आहेत.
लोक हे बोलतच राहतात, काही बोलतील याचा काहीच अंदाज नाही की तुम्हाला काय म्हणतील. लोक हाही विचार करत नाही की तुमचं मन दुखीन का तुम्हाला त्रास होईल की तुम्ही विचार करसान. असं विचारा विचारानं काही लोकांना सहन नाही होत, तर ते त्यामुळे ते आत्महत्या करतात. पण ते आता त्याच्या आमच्या घरचा अनुभव माझा असाच आहे, म्हणून लोकांनी पण असं लोकांना असं काहीतरी त्याच्याजवळ पैसे नाही किंवा कोणाचा कोणी गरीब आहे त्याला असं बोलू नये की तू, कारण त्याच्या प्रत्येकाच्या आपापल्या शक्तीप्रमाणे काही लोक कामं करतात, तर प्रत्येकाची शक्ती काही प्रत्येकासारखी नसते. पण शेती करणं करायलाच पाहिजे आणि तुम्ही मेहनत केली तर.
यश नक्कीच मिळते.
किनारों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. या पंक्तीला साजेसं ज्योतिताईंचं आयुष्य आज शेतीपासून दूर जाणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यासाठी प्रेरणादायी ठरलं आहे. एक महिला असतानाही आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरीही हार न मानता कष्ट करून परिस्थितीवर मात करणाऱ्या ज्योतिताईंना पाहून आज महिलांमध्ये ऊर्जा निर्माण झाली आहे.
मंडळी, महिला किसान दिवस आहे आज आणि त्या दिनानिमित्त आता आपण ज्योतिताई देशमुख यांची ही ध्वनी चित्रफीत पाहिली. सह्याद्री वाहिनीच्या कडून या समस्त किसान महिलांना मानाचा मुजरा आज करण्याचा दिवस आहे. खरं तर ही ध्वनी चित्रफीत पाहिल्यानंतर मला बहिणाबाईच्या अगदी दोन ओळी आठवत आहेत की जरी फुटल्या बांगड्या मनगटी करत उत, तुटे मंगळसूत्र अरे गळ्याची शपथ. अशा पद्धतीने भक्कमपणे आपण या क्षेत्रामध्ये, किसान या क्षेत्रामध्ये, शेतीच्या क्षेत्रामध्ये पण आपण भरीव योगदान देऊ शकतो असं दाखवणारी ही ध्वनी चित्रफीत होती. म्हणजे आता आपण पुन्हा आपल्या उत्तुंग भरारी या सदरांतर्गत आलेल्या आपल्या दोघी सखींशी चर्चा करणार आहोत. वास्तविक तुम्ही हा जो काही सगळा उपक्रम चालवता आहात तिथे अनेक महिलांना तुम्ही रोजगार दिलेला आहे. परदेशामध्ये पण तुम्ही तुमचा माल विक्रीसाठी नेता. एकूण सगळ्या त्या प्रोसेस विषयी काही सांगता येईल का आम्हाला?
हो मॅडम, ॲक्च्युली आपल्या.